ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Wanwadi police station, Pune शहर येथे दाखल CR number 107/2025 U/S 331 4 305 317 2 फिर्यादी नामे KM Vadivelu, वय 35 वर्ष, नोकरी सैन्य दलात हवालदार, रापी 29/3, पहिला मजला, AICTS, Wanwadi, Pune यांनी त्यांच्या घरातील ते कर्तव्यावर असताना व पत्नी बाहेर गेली असताना घरफोडी करून 210 ग्रॅम 21 तोळे सोने चोरी गेल्याची तक्रार दिली होती.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
सदर गुन्ह्याचा तपास आम्ही हाती घेऊन सदर गुन्ह्यातील आरोपीचे वानवडी कॅन्टोन्मेंट, कोंढवा गोळीबार मैदान, स्वारगेट, मंगळवार पेठ, खडकी, बंड गार्डन, पुणे स्टेशन, विमाननगर अशा ठिकाणचे 50पेक्षा जास्त फुटेज जप्त केले होते. आरोपीचे लोकेशन लॅटलॉंगवरून डंपची माहिती प्राप्त केली. तांत्रिक माहितीच्या विश्लेषण करून आरोपी वापरत असलेला मोबाईल क्रमांकाची माहिती प्राप्त केली व त्याचा मोबाईल क्रमांक याचा SDR प्राप्त केला. आरोपीच्या SDRमध्ये आरोपीचे नाव अमरजीत विनोद कुमार शर्मा, वय 30 वर्ष, राहणार गाव बघेल, तालुका बदसर, जिल्हा हमीरपूर, राज्य हिमाचल प्रदेश असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर मोबाईलचा CDR प्राप्त केला असता गुन्हा घडलेल्या वेळी आरोपीचे लोकेशन जुळले व आरोपी वापरत असलेल्या मोबाईल क्रमांकाचे लोकेशन प्राप्त केले असता ते अंबाला व उत्तर भारतात दिल्ली, जोधपूर असे वेळोवेळी बदललेली माहिती प्राप्त झाली. दिनांक 29 मार्च 2025 रोजी आरोपी अमरजीत याचे लोकेशन बँगलोर येथे आले. तात्काळ बँगलोर येथे जाण्याची तयारी करून खाजगी वाहनाने रवाना झालो. तेवढ्यात दिनांक 30 मार्च 2025 रोजी आरोपीचे लोकेशन बेळगाव येथे प्राप्त झाले. तात्काळ आरोपी बेळगाव येथे असल्याचे लोकेशन मिळताच बेळगावकडे वळून रात्री 11:30 वाजता बेळगाव येथे पोहोचलो. आरोपी बेळगावमधून निघून कोल्हापूरच्या दिशेने जात असताना बेळगावमधील खाजगी बस स्टँड वर सर्व खाजगी बसेसचे नंबर घेऊन त्यांच्या पाठलाग करून पहाटे 4:30 वाजता सर्व बस साताऱ्याजवळ अडवून चेक केले असता पाहिजे तो आरोपी अमरजीत मिळून आला. आरोपी सातारा जिल्ह्यात नजीकच्या पोलीस ठाणे खंडाळा येथे स्टेशन डायरी नोंद करून ताब्यात घेतले व कारवाईकरिता वानवडी पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक केली. सलग तपासकरिता माननीय न्यायालयास विनंती करून 7 दिवस पोलीस कस्टडी घेतली. नमूद गुन्ह्यातील चोरलेले सोने आरोपीने दिल्ली, हिमाचल प्रदेश येथे विकले व काही सोने गहाण ठेवले होते. गुन्ह्यात चोरीस गेलेले 162 ग्रॅम 16.2 तोळे सोने दिल्ली, हिमाचल प्रदेश येथून रिकव्हर केले. धनाजी टोंपे, पोलीस उपनिरीक्षक, वानवडी तपास पथक. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.